देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी, माननीय गृहमंत्री अमित शहाजी, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji यांच्या नेतृत्वात देशामध्ये आज 13 कोटी सदस्य झालेले आहेत. जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष समोर आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्याचे कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे सर्व आमदार, खासदार, सर्व जिल्हाध्यक्ष, पक्ष संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी महाराष्ट्रामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे आणि आज 1 कोटी सदस्य भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रात झालेले आहेत. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांचे आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी भारतीय जनता पक्षाचे सभासद झाले, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.